नाही नाही, आपल्याला तर आकडे मोड करायचे नाही. आपल्याला बी जीएमचं बियाणं पाहिजे. तुम्ही आता शेती शेती बघताय, टीव्ही बघताय, व्हॉट्सअपला बघताय, किती अधिक उत्पादन शेंगावर काढलं तर एवढ्या शेंगा निघतात एका एका झाडाला. सगळं जीएम तंत्रज्ञान आहे ते. जीएम म्हणजे काय? जेनेटिकल मॉडिफाय, म्हणजे त्या बियामध्ये एक जीन सोडलेला आहे, तो बिया त्या जो जिने सोड जीन सोडलेला आहे, त्या झाडाला आळी लागली, पान लागायला लागली, मरून जाते, फळाला लागली, मरून जाते, असं त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून ते सांगतात की विषारी आहे. मग आपल्याकडे एकवीस साली सोयाबीन झालं तर बारा हजार रुपये विकलं. मग कोंबड्याची पोल्ट्री लॉबी दिल्लीला जाऊन बसले की आम्हाला कोंबडीचं खाद्य
या जेनेटिकमुळे ना शारीरिक जे आजार आहेत ना ते सुद्धा निघून जातात. पेरू देतात.
आम्हाला वाढतात असं सांगितलं हा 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 मग चांगलं आहे ना, अनिष्ट नाही, तेच सांग.
नाही नाही, शारीरिक आजार सुद्धा निघून जातात. ते सुद्धा बीपी जाईल, शुगर जाईल, औषध.
तर सोयाबीन बारा हजार रुपये झालं, एकवीस साली सोयाबीन कोणी विकलं बघा, बारा हजार झालं. आणि मग पोल्ट्री लॉबी दिल्लीला जाऊन बसली आणि म्हणले आम्हाला कोंबडीचं खाद्य महाग झालं, पोल्ट्री व्यवसाय धोक्यात आलाय, अडचणीत आलाय, आम्हाला सोयाबीनची गरज आहे. मग आपल्या देशातनं बारा लाख टन सोयाबीन आणलं, ती जीएमचं आलं, त्याची इथं पेंड झाली, तेल झालं, तेल माणसाने खाल्लं, पेंड कोंबड्याने खाल्ली, कोंबड्या मेल्या नाही, कोंबड्या माणसाने खाल्ल्या, माणसं मेली नाही, तेल खाल्लं, मेली नाही, कुठं बाटलीच नाही. बरं, आमच्या इकडून काही माणसं फिरायला जातात, काही कामाला गेलेली, काही आमचे राज्यकर्ते मंत्री दौरा बाहेर काढतात, ती तिकडले गेल्या तिकडल्याच हॉटेलातलं अन्न खात्यात ना, काही पण डबा भरून येतात, काय देतात बाबा तिकडे विषारी आपण इथून नेलं पाहिजे बाजूला. म्हणजे आम्हाला किती दिवस उल्लू बनवणार? एक्क्याण्णव ला खुली अवस्था आली, आज पंचवीस आहे, पस्तीस वर्ष झालं आपल्याला त्याचा वार लागायला तयार नाही आणि आपल्याला समजून द्यायला तयार नाही. तुम्हाला अनेक, तुम्ही जर अनेक एका दिवशी तयारी करत असता संध्याकाळची, मी रघुनाथ दादांना सुद्धा निरोप देतो की ते गाव असं असं कानगाव पुन्हा बसलंय, गाव मोठं आहे आणि त्या गावातून जर हा संदेश गेला तर तालुक्यात पेटल्याशिवाय राहणार नाही शेतीमालाच्या भावाचा प्रश्न. एवढं बोलतो, थांबतो. जय जवान, जय किसान, जय बळीराजा.
नाना, आपण जे बोलत आहात ते खरं न बोलता खरं बोलता आणि काही लोकांना खरं आवडत नाही आणि बरंच आपलं तिखट असतं, त्यामुळं बऱ्याच गोष्टी अवघड आहेत. आता यानंतर रामदासजी पवार आपले आभार व्यक्त करतील आणि कार्यक्रम संपवतील.
तेव्हा या ठिकाणी शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीनं रघुनाथ बाबा किंवाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय शिवाजी नाना नानखिले हे या ठिकाणी येऊन आपल्याला मार्गदर्शन केलं.
धन्यवाद.
या ठिकाणी बापूराव खडके असेल, दत्तात्रय मयेकर असेल, यांनी या ठिकाणी उत्तम प्रकारचं मार्गदर्शन केलंय आणि सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी या कृती समितीला मार्गदर्शन करण्यासाठी आलेल्या सर्व नेत्यांचे विचार आपण या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने ऐकले, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. कानगाव येथे शेतकरी आक्रोश कृती समिती हे आंदोलन सुरू आहे. धरणे आंदोलनासाठी आपण भेट दिली असता या ठिकाणी खूप छान मार्गदर्शन करण्यात आले.